Shri Swami Samarth. नमस्कार, मी वैशाली, मॉम'स किचन फूड चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण महाराष्ट्राचा फेमस असा वडापाव बनवणार आहे, तोही कराड स्टाईलने. हा वडापाव खूपच टेस्टी आणि चविष्ट तयार होतो आणि कराड म्हणल्यावर झणझणीत झालाच पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी इथे मी 1 किलो बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले. त्यानंतर कुकरमध्ये बटाटे घालून घ्यायचे आहेत या पद्धतीने. सर्व बटाटे घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर कुकरला झाकण लावून ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मसाल्यांमध्ये आपण घेतलेली आहे हिरवी मिरची, लसूण, आलं, हिंग, हळद, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. दुसरीकडे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. त्यामध्ये कढीपत्ता चांगला तडतडला की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे थोडे. त्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं आहे. पुन्हा आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण तयार केलेलं ते त्यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा हे चमच्याने चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. पुन्हा आपण उकडलेले बटाटे सोलून ते कुस्करून घ्यायचे आहेत. पुन्हा कुस्करलेल्या बटाट्याचं मिश्रण आपण त्यामध्ये घालायचं आहे. पुन्हा कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा हे मिश्रण आपण चमच्याने चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. आता आपण कढई खाली घ्यायची आहे आणि व्यवस्थित चमच्याने हे एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता हे मिश्रण चांगलं एकत्रित झालेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे थंड होईल. आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण हिरवी चटणी करायची आहे. चटणी करण्यासाठी एक मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे जिरे घातलेत, मीठ घातलेले आहे चवीप्रमाणे, पुदिन्याची पानं घातलेली आहेत. आता हे मिक्सरला फिरवून याची चटणी तयार करून घ्यायची या पद्धतीने. त्यानंतर ती एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर वड्याच्या वरच्या आवरणासाठी आपण मिश्रण तयार करायचं आहे बेसन पिठाचं. त्यासाठी बेसन पीठ घेतलेलं एका भांड्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपण तयार करून घ्यायचं आहे. चमच्याने चांगलं एकत्रित करून पाणी गरजेनुसारच घालायचं आहे, एकदम न घालता. आणि चांगलं हे चमच्याने एकत्रित करून घ्यायचं. या मिश्रणामध्ये आपण अजिबात सोड्याचा वापर करणार नाही आहे.
तरी पण एकदम फुललेले असे वडे आपले तयार होतील, वरचं आवरण चांगलं फुलेल. आता हे मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. या पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. हे बघा, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते, या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता आपण हे हाताने चांगलं फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटल्यामुळे हे पीठ चांगलं फुलतं आणि ह्याचा कलरही चेंज होतो. तुम्ही बघू शकता, आधी पिवळं दिसत होतं पीठ, आता थोडंसं पांढरसर याला रंग येतो फेटल्यामुळे. आता हे आपलं पीठ तयार झालेलं ते साईडला ठेवायचं आहे. आणि बटाट्याची भाजीही आपली थंड झालेली आहे. वड्याची जी बटाट्याची भाजी केलेली त्याच्यात आपण गोळे तयार करून घ्यायचे हाताने या पद्धतीने. आणि दुसरीकडे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठे ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे. या पद्धतीने आता गोळे तयार झालेले आहेत. तेलही चांगलं गरम झालेलं आहे. थोडंसं बेसन पिठाचं मिश्रण त्यामध्ये सोडून बघायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं, त्यानंतर चमच्याने थोडंसं तेल बेसन पिठामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे हाताने व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता एक बटाट्याच्या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा बेसन पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. सर्व बाजूने बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि अलगद असं तेलामध्ये तो गोळा सोडून घ्यायचा आहे. आता दुसराही वडा आपण त्याच पद्धतीने करून तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवलेली आहे आणि दोन्ही बाजूने अलटून पलटून चमच्याने हे तळून घ्यायचे आहेत. एकदम झणझणीत असे हे आपले वडे तयार होतात. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही कमीही करू शकता. आता आपले वडे तयार झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे झाऱ्याने आणि याच पद्धतीने दुसरा वडाही आपण तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. बटाट्याच्या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे आणि दोन्ही बाजूने अलटून पलटून हे चांगलं तळून घ्यायचं आहे. आता आपले वडे तयार झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपण सुकी लाल चटणी करण्यासाठी बेसन पिठाचं मिश्रण या पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे आणि हे आपण तळून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने अलटून पलटून हे मिश्रणही आपण चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तळल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
पुन्हा त्याच कढईमध्ये आपण लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. न सोललेल्या लसण पाकळ्या आपण स्वच्छ धुवून झाऱ्यामध्ये घेऊन या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या आपण तळून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. पुन्हा एका प्लेटमध्ये काढून त्यावर मीठ भुरभुरायचं आहे.
त्यानंतर आता आपण लाल चटणी तयार करून घ्यायची आहे. बेसनच्या पिठाचं जे मिश्रण आपण तळून घेतलेलं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. लसण पाकळ्या घ्यायच्या आहेत, लाल तिखट घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे मिक्सरला फिरवून ह्याची चटणी तयार करून घ्यायची या पद्धतीने. आता आपली हिरवी चटणी आणि लाल चटणी ही तयार झालेली आहे. आता आपण पाव घ्यायचा आहे. पावला मध्यभागी या पद्धतीने काप लावून घ्यायचा आहे. पुन्हा पावच्या खालच्या बाजूला आपण हिरवी चटणी लावून घ्यायची आहे आणि वर आपण लाल चटणी लावून घ्यायची आहे आणि मध्यभागी आपण वडा ठेवायचा आहे आणि त्यावर आपण बारीक लांब चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. दुसऱ्याही पावला आपण त्याच पद्धतीने हिरवी चटणी आणि लाल चटणी लावून घ्यायची, मध्यभागी वडा ठेवायचा आहे, उभा लांब चिरलेला कांदा घालायचा आहे आणि पाव बंद करून वर मिरची ठेवायची आहे.
हे बघा किती मस्त आपला वडापाव तयार झालेला आहे. अगदी गाड्यावर मिळतो तसंच तयार झालेलं स्ट्रीट स्टाईल. तर मग तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या MOM'S KITCHEN FOOD चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही, वाट कोणाची बघताय, कारण आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.